मोदी सरकारच्या काळामध्ये कुठलीच भरती निघालेली नाही.
BJPचे 400 पार नाही, त्यांचे 150 तरी 40 तरी येऊ द्या सीटा.
12पासून ते आतापर्यंत 2024चा काळ येऊ लागलाय. इतके बेरोजगार विद्यार्थी आहेत की त्याला नोकरी धड करता येणार नाही, काम शेतातलं करता येणार.
काय काय कोणकोणत्या मोठ्या सुविधा होत्या, ह्या मोठ्या सुविधा पूर्ण गुजरातला घेऊन गेलं मोदी साहेबांना. अनेक आश्वासनं दिली, खोटी आश्वासनं दिली, ती खोटी आश्वासनं एक सुद्धा पूर्ण केलेली नाही.
400चा गॅस हजारावर नेले आणि पेट्रोल 60 रुपये होते, 100च्या पार नेले.
आणि ह्यांनी जे संविधानचे जे प्रयत्न जे करतात, त्यांनी संविधानाला त्यांनी बदलण्याचे प्रयत्न करायला ते त्यांचं आहे असं हे बदलण्याच्या बाबतीमध्ये काहीतरी संविधान काहीतरी बदल करावं त्यांनी, अशी त्याची भावना आहे त्या लोकांची.
पक्ष फोडून सत्ता स्थापन करणारे, बेरोजगारी, महागाईकडे दुर्लक्ष करणारे पंतप्रधान नको-नागरिकांची प्रतिक्रिया. सरकारने केलेल्या पराक्रमाचा जनतेला पाढा वाचला. जागृत महाराष्ट्र लातूर जिल्ह्यातील विशेष रिपोर्ट.
राठोड शिवाजी काशीराम, राहणार भवानीनगर तांडा, सुल्लाळी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर येथील मी रहिवासी असून BJP शासनाच्या काळामध्ये काय काय कोणकोणत्या मोठ्या सुविधा होत्या, ह्या मोठ्या सुविधा पूर्ण गुजरातला घेऊन गेलं मोदी साहेबांना. अनेक आश्वासनं दिली, खोटी आश्वासनं दिली, ही खोटी आश्वासनं एक सुद्धा पूर्ण केलेली नाही. गोरगरिबाच्या खात्यामध्ये त्यांनी 15 लाख रुपये देतो असं आश्वासन दिलं, पण 15 पैसेसुद्धा खात्यावर आलेले नाहीत. किंवा सरकारी साहेबांना आपल्याला काय तिरुपती रेल्वे कंपल्सरी करतो म्हणलं, तो सुद्धा आश्वासन पूर्ण झालं नाही. शिक्षणाचं खच्चीकरण केलं, ज्या ठिकाणी विद्यार्थी नाहीत त्या ठिकाणची शाळा बंद. कारण का आमचे गोरगरिबाचे मुलं कुठं जायतील? आपल्या काँग्रेसच्या काळामध्ये जेवढं गोरगरिबाला सुविधा मिळालेल्या आहेत त्या सुविधा अजिबात आता नाहीत. गोरगरिबाचं खच्चीकरण होत चाललेलं आहे. प्रत्येक स्त्रीला मान सन्मान मिळत नाही आहे. प्रत्येक स्त्री सुरक्षित राहू शकत नाही ह्या शासनाच्या काळामध्ये. किंवा आमच्या काँग्रेसच्या काळामध्ये ज्या सुविधा आहेत ह्या सुविधा त्याच्यापेक्षा ह्या सुविधा कमी झालेल्या आहेत आपल्याला. त्याच्यामुळं आपल्याला BJP शासनाला मतदान करायचं नाही. एकमुखी आपण काँग्रेस शासनाला, काळगे साहेबांना, डॉक्टर साहेबांनाच मतदान करणार आहोत. आपला हात अमित भैयाचा हात, हाताला साथ द्यायचा आहे आपल्याला, हाताला निवडून आणायचं आहे आपल्याला. सगळ्या जनतेनं सुद्धा हात, आमच्या पूर्ण जनतेनं सुद्धा हात ठरवलेला आहे. त्याच्यामुळे
मनीष राजाराम, भवानीनगर तांडा, सुल्लाळी.
मला सांगा, BJP ने महागाई, बेरोजगारी, गॅस पेट्रोल भाव कमी करतो बोलले होते, कमी झाला का?
गॅस आम्हाला अगोदर उज्ज्वला गॅसमधून फ्री गॅस मिळाला, पण काँग्रेसच्या काळात आम्हाला 400 रुपये गॅस होता. पण त्यांनी गोरगरिबाला लुटण्याचं काम केले. 400चा गॅस हजारावर नेले आणि पेट्रोल 60 रुपये होते, 100च्या पार नेले. आणि नंतर आमचे शेताचे जे भाव होते सोयाबीनचे, ते भाव त्यावेळेस बी 4000च होते आणि आज बी 4000च आहेत. उलट खत, बी, बियाणे यांचे औषधे महाग केले आणि सोयाबीनला भाव कमी दिले. बेरोजगारी प्रत्येक घरात जर गेलं आज तर प्रत्येक घरात बेकार तरुण शिकून घरी बसलेला आहे, त्यांना नोकरी नाही. नोकरी देतो म्हणून त्यांनी आश्वासन दिले, नोकरी नाही. आणि उलट प्रत्येक गोरगरिबाच्या खात्यावर 15 लाख देतो म्हणून त्यांनी आश्वासन दिले आणि 10 वर्ष राज्य केले. आता 15 लाख कुठे आहेत? 15 लाख आमच्याच खात्यावरचे जे होते तेच परत काढण्याचं मार्ग. ATMमध्ये गेलं तर तिथं टॅक्स लावतात त्याने. खात्यावर पैसे कोणतेच नाहीत. विमा भरलं नंतर 1 रुपयाला विमा, आमच्या गोरगरिबाची छळवणूक केली त्याने. विमा 1 रुपयाला लावला आणि 1 रुपयाही आले नाहीत. नंतर अनुदान नाही, कोणती योजना नाही, कर्जमाफी नाही. नंतर प्रत्येक गोरगरिबाला राशन त्यांनी देण्याचं काम केलं. 5 किलो धान्य, 5 किलो धान्यानं काय होणार आहे? कुटुंब काय त्याच्यानं चालणार नाही. कारण का धान्य एक महिन्याला 5 किलो एका कुटुंबाला पुरतं का? त्याच्यासाठी प्रत्येक भाव त्यांनी गगनाला भिडविले आणि गोरगरिबाची पिळवणूक करून त्यांनी आम्हाला लुटण्याचं काम केले. म्हणून यावेळेस आम्ही BJPला.
मी विलास कांबळे, राहणार उदगीर, जिल्हा लातूर.
मला सांगा, BJP सरकार किंवा त्याच्यातले नेते घटना बदलणार अशी भाषा करतात, तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हां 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 हां. बघा, हे BJP सरकार आल्यापासून अतिशय धोका झालेला आहे आणि जनतेला फार नुकसान पोहोचलेलं आहे. आणि ह्यांनी जे संविधानचे जे प्रयत्न जे करतात, त्यांनी संविधानाला त्यांनी बदलण्याचे प्रयत्न करायला ते त्यांचं आहे असं हे बदलण्याच्या बाबतीमध्ये काहीतरी संविधान काहीतरी बदल करावं त्यांनी, अशी त्याची भावना आहे त्या लोकांची. म्हणून आम्ही हे काँग्रेस पक्ष येत्या 70 वर्षापासून मी ओळखतो. मी काँग्रेस पक्ष मी कसा आहे आणि कसा नाही हे मला पूर्ण मला माहीत आहे. 1970, 71, 72 ह्या काळामध्ये इंदिरा गांधीजींनी लोकांना आणीबाणीचे कामं दिली आणि लोकांचा जीव वाचवली आणि जीव वाचवली त्या आणीबाणीच्या कामामध्ये दुष्काळचे कामं दिले, त्याच्यामध्ये दुष्काळी कपडे दिले, अन्नधान्य दिले, हे जीव वाचवला त्यांनी काँग्रेसच्या काळामध्ये. आज जवळपास 50 ते 60 वर्ष होणार हे 50 ते 60 वर्षामध्ये काळामध्ये मी बघितलेलं आहे, हे मी गरिबी बघितलेली आहे की इंदिरा गांधीजींनी त्यांनी त्यावेळेस आणीबाणी जे काढल्यामुळे त्यांनी आत्तापर्यंत ते आम्ही जिवंत आहोत.
आम्ही जिवंत आहोत त्यांच्यामुळे. आणि मोदी सरकार आल्यामुळे एवढी जनता परेशान झालेली आहे, अति परेशान झालेली की सांगताची गतीने गोरगरिबाला तर कोणी विचारायला तयार नाही. आणि संविधान बदलायचा प्रयत्न तर त्यांनी 100% करायचा प्रयत्न आहे त्यांचा. हां, मग त्याच्यामुळे आपल्याला सरकार कोणती पाहिजे आणि कशी पाहिजे हे आपल्याला जनतेवर आपला अवलंबून आहे. तर ह्याकरता आपल्याला विलासरावजी देशमुख साहेब, अमित भैयासाहेब, धीरज भैयासाहेब, आपण त्यांच्याशी आपण सोबत राहूत, आपण त्यांच्या मार्गदर्शनाला त्यांच्या खाली राहूत. हां, शिवाजी काळगे साहेबांना आपण चांगल्या प्रकारनं बहुमतानं चांगल्या प्रकारनं त्यांना आपण विजय करू, हे माझं विचार आहे.
परमेश्वर आडगुलवाड, मी लोक विकास मागासवर्गीय फाउंडेशनची सचिव. आपल्याला जर आपल्याला बोलायचं आहे आपल्या राजकारणाविषयी, ह्याच्या आपले जे मोदीविषयी, आणि खास करून मोदीनं काय केलं आतापर्यंत शिक्षणाविषयी आणि नोकरीविषयी. आज का किती बेरोजगार शिक्षण डिग्री घेऊन शिक्षण करून बेरोजगार राहिलेले आहेत. 2012 ते 12पासून ते आत्तापर्यंत 2024चा काळ येऊ लागला आहे. इतके बेरोजगार विद्यार्थी आहेत की त्याला नोकरी धड करता येणार नाही, काम शेतातलं करता येणार.
माझं नाव परमेश्वर माणिकराव आडगुलवाड.
BJP सरकारने 400 पार असं घोषणा करत आहे, तर हे शक्य आहे का?
BJPचे 400 पार नाही, त्यांचे 150 तरी 40 तरी येऊ द्या सीटा.
बरं, खाजगीकरण सरकारी नोकरी आहे, भरती बंद आहे, तर त्याविषयी तुम्हाला काय सांगाल?
जास्तीत BJP सरकारमध्ये जे BJP सरकारने, मोदी सरकारने जे आपल्याला गॅरंटी दिले होते, 15 लाख रुपये तुमच्या खात्यावर पडतील, तुम्हाला रोजगार चांगला मिळेल, महागाई कमी होईल, अशा पद्धतीनं जे सांगितलं होतं ते त्यांनी काही केलं नाही. उलट ते महागाई वाढवले, त्यामुळं त्यांचे 400 पार नाहीत ना, त्यांचे काही होऊ शकत नाही. कारण काय, ही निवडणूक आता सर्व जनतेच्या हातामध्ये आहे, जनतेने हातामध्ये निवडणूक घेतलेली आहे.
लवकुमार नरसिंहराव.
तर सरकारी सर्व भरती बंद झालेली आहेत, खाजगीकरण सुरू आहे, आपले मत काय?
मोदी सरकारच्या काळामध्ये कुठलीच भरती निघालेली नाही. त्याने खूप लोकांना म्हणतात की भरती करू आपण, 2 कोटी भरती देऊ, पण एकही आतापर्यंत भरतीचं कुठलाच काही हे केले GR काढले नाहीत. त्याने फक्त भ्रष्टाचार, फक्त हाच त्यांचा हे आहे, उद्देश आहे. आतापर्यंत कुठलंच काही त्यांचं नियमित प्रमाणात जे बोललेलं ते आतापर्यंत त्यांनी काहीच केले नाहीत.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.